अमरावतीतील भातकुली तालुका कृषी सल्लागार समिती आत्माच्या अध्यक्षपदी हरिभाऊ मोहोड तर उपाध्यक्षपदी पौर्णिमाताई सवाई. अमरावती जिल्ह्यातील भातकुली येथील कार्यालयात आयोजित आज पहिल्या सभेमध्ये भातकुली तालुका कृषी सल्लागार समिती आत्माच्या अध्यक्षपदी हरिभाऊ मोहोड तर उपाध्यक्षपदी सौ पौर्णिमाताई सवाई यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी समिती सदस्य राजेश बंड, भूषण पाटील, राहुल ठाकरे, संजय हरणे, अतुल मोडक, संजय सगणे, विनोद अगम, राजेश हरणे, एकनाथ कुचे, सदस्या सौ चरणाताई सवाई, सौ वंदनाताई सवाई, तालुका कृषी अधिकारी श्री खरसान, मंडल कृषी अधिकारी श्री सराळ, सौ वाटाणे मॅडम, कृषी सहाय्यक श्री खोबरखेडे, राहुल देशमुख आदी यावेळी उपस्थित होते.
आत्मा समित्या तालुका स्तरावर स्थापन होऊन ही आजची पहिली मिटिंग आहे. मधल्या पाच सहा वर्षात आत्मा संस्थेचं अस्तित्व संपलं होतं. आज ही पहिली मिटिंग झाली. या सन्माननीय सभासदांनी आम्हाला अध्यक्ष उपाध्यक्ष निवडलं. आत्मा समितीचं जर कार्य करतो म्हटलं तर खूप काही करता येते. शासनाच्या सर्व योजना, विविध योजना खरोखर त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही दुवा ठरलो पाहिजे आणि आम्ही तर नशिबान असावं. तुम्ही जे आत्मा समितीच्या आजच्या झालेल्या आमच्या तालुक्याच्या उपाध्यक्षा सवाईताई असो, दुसऱ्या सवाईताई असो, तिसऱ्या सवाईताई असो, यांचं काम म्हणजे मला तर आज याकरता आनंद आहे की एवढ्या मोठ्या दिग्गज बायांनी मला समोर केलं आणि यांनी खरोखर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षांपासून काम केलं. आम्ही निश्चितपणे अधिक न बोलता तुटपुंजे साधनं आज भातकुली तालुक्यामध्ये सगळे कृषी खात्याचे पदं हे प्रभारी आहे. हे प्रभारी पदं कसे भरल्या जातील, त्यासाठी काय करावं लागेल, आम्ही अगदी शेवटच्या टोकापर्यंत प्रयत्न करून हे रिक्त पदे भरणे आणि या सगळ्या योजना आमच्या या सर्व सदस्यांच्या मार्फत, आमच्या उपाध्यक्ष असो आणि समितीचे सर्व सदस्यांच्या मार्फत तळागाळापर्यंत नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, एवढंच आजच्या प्रसंगी.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती. loknayak news.